गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
अरे ती पाय गाडी तुझा ड्रीप वर चला का?
आला का तुझा लय त्रास असतो तर तुला ड्रिपन ड्रिपन.
तो सकाळ सकाळ पिऊन आलाय वय तुला का?
मग माझे गंगेचे सकाळ सकाळ भांडणं झाले ते, मग आलू कोटर टाकून हे हिला कशावर बी खुसपाट काढते.
कशावर काढते?
काय बी म्हणते ती पाटलाने तिला त्या दिवशी सांगितलं तुझा नवरा कुठं बी पडतून काय न करतून, ती सारखीच तीच धरून बसली या.
अरे गाव नासक त्यात पाटली बा असा नासका फणा करायला लागले का आता?
मग काय मी पाटलाच बघ नायडनीच काम करणार आहे मी बी. हा ऐक की.
हा काय?
बघ की का सोन्यासारखी फुलं आहेत, मला बी नेऊ वाटतात.
नाही का चांगली ती फुलं का चांगली आहे ती.
मी नेली असती रे गंगेला, पण गंगे माझ्या तोंडावर चोरगुळ फेकून हाणल.
हा,
पण होय रे, एक लय वाईट वाटतंय, तुला दिली असती ने म्हणून, पण तू कोणाला देणार? तुला कोण नाही. I I I I I I.
अरे गावासारखा तू बी कसा दोस्त नसके वागतोय, बायको तर बघा ना लाका तू आणि असलं बोलतोय खेमाड जार मला.
तसं नाही. बरं जाऊ दे फुलाचं, माझ्या एक डोक्यात आयडिया आली.
काय?
खरंच पैसे जर कमवायचे असतील का नाही, आपल्याला भांड्याची लय गरज आहे.
तिला का लग्नाला गेलाय निघून सांगितलं सुद्धा ना रे, फोन सुद्धा केलं नस काय देतो का?
येईल की. ऐक की, मी कुजबुज ऐकले, अण्णा सरपंच आहे का ना जेडपीला उभा राहायचा, जेडपीला.
होय.
हो, आणि ह्या सरपंचाला अख्खं गाव सांभाळाय द्यायच्यात.
कुठल्या पडलेल्या?
हो.
लका ती विमानतळ का गाव सांभाळल का पिटवून देईल गाव?
अरे ते आपल्या फायद्याचं आहे. माझ्या डोक्यातल्या आयडिया फटा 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 निघणार आहेत आता.
काय तुझी आयडिया आता डोक्यात तुझ्या?
तुला काय करायचं, तुम्ही दोघांनी फक्त मला साथ द्यायचं, पैसे उचकायचं फक्त पैसे. काय
त्याला काय पैसे मिळतात म्हणजे काही करू.
हा, चल लगेच निघायचं, चल.
त्याला काय तवा?
बंड्याकडे जाऊ पहिलं, चल.
येतोय बांड्या चौकात.
बरं का तात्या?
बोला पाटील.
इलेक्शनचं वारं जोरात चाललंय आता.
हा चाललंय की.
अण्णा सरपंच गेलाय मुंबईला गेलाय का पुण्याला गेलाय काय माहित नाही.
काय तिकीट मागाय गेला काय?
अहो तिकीटच मागाय गेलाय ते, आता जेडपीचं इलेक्शन लागलंय.
आधी गावातलं मिठव म्हणावं आणि मग जा तिकीट मागायला.
अहो, कशाची गावातली मिटावतात आणि काय करतात हे लोक?
आयुष्यभर ह्या दोघांनाच मत देण्यात गेलं आपलं.
आता ह्यांचा विषय काय चाललाय माहितीये का?
आपला विचार करतेत का ते? बर.
माझा झेंडा वर का ह्याचा झेंडा वर?
हा.
ही नसती एका मागच एक दोघाच्या मागच लागले ते, मी निवडून येतोय का हा निवडून येतोय. तिकडे गाव गेलं खड्यात, पण ह्यांचं वर्चस्व पाहिजे असं त्यांचं डोक्यात टार्गेट आहे.
बर. आता दोन्ही झेंडा ठेवू बाजूला पाटील.
बर.
आणि तिसरा झेंडा उभा करूया आपण.
काय नाही, माझं असं मत आहे की तात्या तुमचं पोरग पण चांगलं टॅलेंट आहे.
बर.
तुमच्या पोराला छायाच इलेक्शनला उभा करायचा.
असं म्हणता?
हा.
करतील का सहकारी गाव आपलं?
अहो अख्खं गाव आपल्या माग आहे.
बर, तुम्ही म्हणता तर करूया.
तुम्ही नसतं पोराला उभा करा, नाही निवडून आला ना तिथून पुढं ह्या दोघांना आहे ना तोंडावरच पाडायचं.
बर, हा चालतंय चालतंय पाटील, तुम्ही म्हणता तसं करूया.
हा चालतंय, ठीक आहे, आपण तेच गोष्टी करायच्यात आता.
बर बर चालतंय.
मग सरपंच काय चाललंय? काय गव्हाचं पीठ लागलंय काय? चपाती बिपाती हे करत होता काय?
अरे गाणा तुला सांगून का उपयोग आहे? बायको गेल्यापासून हाताने करून खातोय लागा.
कस काय बरं?
काही मला राजकारण नडलं ते कुठं बाया नाचलं ती नडलं, बायको घरी थांबणार अजिबात.
म्हणजे पहिलं केलेलं आता भोगाय आलंय काय म्हणायचं तुमचा?
लय बेकार झालंय गाणा, लय बेकार झालंय माझं.
बसा रड नका सरपंच, जाऊ द्या आपण जाऊ आणायला.
मला घरी करमत नाही अजिबात.
जाऊ द्या ते मेल्यावर काय रडताय तुम्ही? सगळं बसा डोळा बसा, पूर्ण वर गेल्यावर रडताय तुम्ही एकतर.
आता 3 दिवस आले ते आता काय करायचं मला सांग बरं तू.
जाऊ की जाऊ की 2-3 दिवसांनी घेऊन येऊ आपण सरपंच.
हा
हा बसा पाटील आले, डोळ बसा
काय नाही काय नाही.
अरे काय गाणं आलंय, गप्पा चालल्यात.
बसा पाटील बसा.
राम राम पाटील,
राम राम.
बोला की.
काय इलेक्शनच्या गप्पा चालल्यात का काय?
इलेक्शन आहे आपल्या ते गावातलं चाललं होतं, आपल्या रानातलं ह्याचं चाललं होतं, ते आम्ही बसलो दोघं जण बोलत.
ते अण्णा सरपंच गेले की मुंबईला, कालच गेलंय.
कवा?
हा अहो गेलंय की आता जेडपीचं इलेक्शन लागलंय, गेलंय ते तिकडं तयारीला.
होय, मला नाही माहिती. ना ना, आपल्याला काय माहित नाही ते ना, आपण त्याला ध्यान देत नाही वरच्या ह्याच्यावर. आपलं फक्त ध्यान असतं गावाला ग्रामपंचायतवर, एवढं फक्त आपलं ध्यान द्यायचं, बाकीचं नसतं आपलं काय.
अहो, तात्याने त्याचं पोरग उभा करायचं चाललंय.
तात्या आईला तात्या माझ्या संगत फिरून तात्याच पोरगा उभा करतोय होय.
मग आता काय बघा बाबा तुमचं काय, आता मला बी काय सांगता येत नाही,
लागा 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 लागा, तात्या चाबराच तुझी गाडी, मग तात्याची गाडी घेतली पाहिजे मग. हा
घ्यायच लागल.
तात्या तर कंटिन्यू तुमच्या संग फिरतोय की माणूस.
अला माझ्या संगत फिरून मलाच गोडा लावतोय तात्याला म्हणा.
हा
हा
येईल की तुमच्याकडं त्या संदर्भात
आईला अवघड आहे तात्याचं.
बर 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 बर, बघू तात्याचं, बघतो कसं आहे ते, मी करून येतो तात्याचं.
बोलायला. चालतंय, घ्या तात्याला बोलून, मला जरा रानात काम आहे.
हो हो, चालतंय, तुम्ही गेला मी तात्याला फोन करतो.
हा येतो जरा रानात जाऊन.
हा हो चालतंय, या या.
चला सरपंच जा तुम्ही बी जाऊ आपण 2 दिवसांनी.
आणखी मी रडलेलो पाटलं नाही ना बघितलं.
काय म्हणता? नाही थोडंसं तिथं डोळ्याला पाणी आणतं तुम्हाला म्हणलेलं पुस्तक, पण तुम्ही कसलं काय लगेच.
हा ती पुन्हा सांगू नका अजिबात, सरपंच रडते ते म्हणून असं काय.
नाही नाही ते आपल्या आपल्या दोघात राहणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा चालते चालते चालते, Okay okay.
जाऊ का मग?
काय कांदा हे पाण्याला आलाय, काय लक्ष देत नाही ती. येड्यासारखं काम जाऊन बसले. मोटर चालू करायला सांगतो भिजवायला.
काय तात्या, काय मनालाच बडबड करताय?
काय म्हणता मॅडम, कोणीकडे इकडं?
आलते असेच फिरत फिरत.
होय, काय ते अण्णा सरपंच दिसले नाही गावात?
हो, गेल्यात बाहेर सकाळ सकाळ ते.
होय, कुठे गेले?
हा, आता गेल्यात बाहेर त्यांच्या कामाने गेला असत्या.
इलेक्शन लागलंय वाटतं गावचं आपल्या.
हा हा,
पोरगा उभा करतोय मॅडम.
होय.
हा, लक्ष असू द्या.
नाही, लक्ष आहे, पोरगा उभा करा, चांगली गोष्ट आहे, पण भांडण बिंडणाचा काय कार्यक्रम करू नका.
भांडणाचा काय विषय येतो या, त्याचं काय असतं तेव्हा?
अहो काय ती पडल्याला सरपंच त्यांचा एक गट, तुमचं
अहो चार वेळा उभा केलं मॅडम, पडते ते सीट बदललं पाहिजे असं असतं का?
नाही, सीट बदलू दे की, चांगली गोष्ट आहे, फक्त भांडणं नाही झाली पाहिजे.
भाकरी करा आपली उलटायला पाहिजे असं नाही का?
ते आहेच की, पण मला काय म्हणायचंय माहितीये का, इलेक्शनात तुमचं पोरग उभा करा, पण वातावरण कसं व्यवस्थित राहिलं पाहिजे गावात.
बर. बर, व्यवस्थित व्यवस्थित करूया, काय अडचण येणार नाही.
आपल्या गावाला तंटामुक्तीचं पारितोषिक घ्यायचंय, नाहीतर काय सारखी भांडणं भांडणं सारखी कुठवर भांडणं.
हा घेऊ की. नाही नाही घेऊ मॅडम, तुम्ही म्हणता तसं करूया. काय भांडणा तंडणाचा काय विषय येणार नाही, काय नाही.
चालतंय चालतंय.
हा चलूया.
सरपंचांनी 2000 रुपये दिले ते नुसतं दूध प्यायला ताकद. अरे चांड्यांना हा काय विषय?
लगा तू आम्हाला लगा कालचा कोलान चांड्या म्हणायला लागलाय रे.
नीट बोल, उंची प्रमाणे बोलायचं तू.
लगा सुने बघ रे.
अबे थांब थांब.
हा अय यार खाली काय हागलोय काय?
नेऊन बोळीत हाणीन तुला.
काय बघतोय खाली?
आईला.
हा
अरे त्याच्यामुळे दिसतोय तू हागल्यावर दिसतोय खाली. हो कशाला ते डिप्स मारतोय बॉम्ब लावून तुझ्या हात आहे तर.
आय लगा स्टीलची बॉडी असल्या करतोय.
का काय झालं?
पण कशासाठी हे, कशासाठी?
अहो राजा भाऊ, सरपंच माग बॉडी गार्ड नको का?
कुठला सरपंच?
पडलेला सरपंच
तो माझ्या तावडीतनं सुटत नाही आता.
का?
बंड्या चल, त्याला फक्त नाही नाही चौकात येऊ द्या, मी त्याला सुट्टी देत नसतो.
उचलू का याला?
उचलू का म्हणजे काय? काय दगड आहे
चला
अरे तुझा दम भरला असेल रे.
उचलायला?
चला,
दम भरायला म्हणजे
चला.
तू चौकात ये.
तांड्यांना जावा तुम्ही.
बरोबर. सध्या माझ्या कानावर आलं या की तात्याच्या पोराचं वाटतं फॉर्म भरायचा वाटतं.
हा काय? होय, मग तुमचंच खाऊन तुमच्याच घरात वास मोपायला लागला.
हा मग ती तात्याला विचारायला चाललो या.
मग तात्याला दाखवायला लागेल, त्या पोराला मग रिंगणात घ्यावं लागेल मग.
ना नाही रिंगणा घ्यायची नाही गरज, पण त्याला जायचं विचारायचं तात्याला.
हा हा
आम्ही तो मग आता पण किती विचारलं का नाही, तुम्ही का विचारणार फॉर्म भरायचे म्हणून.
बघू बघू काय बघू.
हा
काय सरपंच?
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
नमस्कार.
काय
चालली तात्याची गाडी यायला.
होय.
हा
टायमिंगला भेटला राव तुम्ही, टायमिंगला.
चांगले सतीच होत.
हो का?
बोला की.
अण्णा सरपंच उभा राहतोय, तात्याचं पोर उभं राहतोय, अजून कोण चिल्ली मिली गुलबी उभं राहील.
हा हा हा
तुमच्या विरोधात त्यांनी उभं राहावं. आणि अण्णा सरपंच जो मोठं सरपंच लाल देव्याच्या गाडीत फिरायचं, आणि तुम्ही गावचं बघा, गावच्यात काय मिळतोय सरपंच, ग्रामपंचायत मध्ये काय काय नाही.
हा
अरे पण राजाभाऊ, तात्या नाही तात्या सरपंच सगळंच फिरून लागा, सरपंचाच्या विरोधात बोलतोय का म्हणले काय राहिले सरपंचाचं?
माझ ही त्यांना कळलं पाहिजे.
हा
त्यासाठीच मी तात्याकडे चाललोय गाडी घ्याय तात्याची. तुम्ही का म्हणून असं केलं? मला फोन नाही काय नाही, तुम्ही मुकडे जायचं तिकडे म्हटलं कसं पाहिजे मला सांगा बरं.
सरपंच तात्या माहित आहे ना तात्या तुमचंच खातू.
हा हा. हा.
तात्याची वाईट खोड माहित आहे का?
हा.
तुमच्या गाडीवर उतरलं की पुढच्या गाडीवर बसलं की तुम्हाला शिवाय देणार.
त्याला कुठं माझंच काय माहिती आहे अजून तवा माझा फिरला तरी.
नाही नाही, पण तुम्ही दिलं पण नका, तुमचं तुम्ही हे केलं पाहिजे.
नाही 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 दिलं पडणार ना काय नाही अजिबात.
सर
अहो, तुम्ही जनतेतनं निवडून येणार.
जनतेचं निवडून येणार बरोबर आहे, पण तुम्ही सपोर्ट येईल ना. मागच्या वेळेला कसं केलं तसं करणार का?
अहो, ही तिघ जर समोर आलं ईशाच मिटला
हा मग काय सांगायची गरज नाही.
नाही नाही, या वेळेस अण्णा सरपंचाला का नाही पाडायचा म्हणजे पाडायचाच आहे यावेळेस.
हा मग माझं पैसे किती जाऊ द्या, भेट नाही मग मी.
नाही तर गेल्या बारी कसं केलं, खाली मुंडन वर पाय, असं
हा
अरे सत्या तू थांबला का?
करू नाही.
तुला काय माहित नसतं गावातलं.
सत्या तू मापात राहा, मापात राहा सत्या.
ही असं बोलतोय बघ आडवं. तात्या होता फिरत होता का राहिला का तात्या?
तुम्हाला सांगतो, तुम्हाला दोघाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे मागच्या राजकारणामुळे माझी किती वाटलं तर माहिती आहे.
तात्या तर गेलाच की.
बायको राहणार जवळ, पोरग राहणार जवळ, मी आता एकटाच पडलो. या बायको त्यांनी फोन केला मला, म्हणले तुम्ही आला ही सोडून दिलं तर मी येणार आहे. आता ह्यात पडल्या दिसले तर मग तर रानच फाटलं आज.
म्हणजे सरपंच गेले ते होय.
मग काय,
होय, कुणाबर गेल्या?
हार गावाला गेले ते भांडे.
होय, मला काय माहित का
अरे रुसून गेलताय गावाला.
असं आहे होय.
सरपंच एकदा तुम्ही पदावर विराजमान झालं, हे बायको पोर पळत येतील माग पळत.
हा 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 ते करू घ्या आपण नियोजन.
हा, फक्त तुम्ही जिद्द सोडायची नाही.
हो चालतंय, मी तो तातीची गाडी घेऊन.
काय बरं ऐका की 100 रुपये द्या की.
हा नाही देतो मी तुम्हाला, मागायला देतो. आता माझं पाकिट राहिले घरी.
एक सुन्या, एक सुन्या.
हा मग चालतंय, तुम्ही ते धाब्यात गेला ना, माझं नाव सांगा, ते देते तुम्हाला सगळं.
गावात जेवायला जातोय, भूक लागली सकाळ ना सांगतो
दारू बी देते, जेव्हा मटण देते, सगळं देते तुम्हाला.
बर बर चालतंय चालतंय.
जा तुम्ही सगळेजण,
त्या म्हातारच्या नादी लागणार का?
ए सुन्या इकडे भांड्या,
बघतो.
बोल की.
चल चल.
ह्याला परत असा आपटायचा असा किंवा भुईसपाटच झाला पाहिजे.
अरे उभा राहिला तरी ह्याच्या माग कोण फिरतो का? कोंबडी फिरायची नाही ह्याच्या माग माणसं फिरते का?
डाव करायचा काय चला.
ए ऐका, तुम्हाला सांगतो, दोन्ही पार्टीचं पैसे घ्यायचं आपण, दोन्ही पार्टीचं मजा मस्ती करायची. हिले 5 वर्ष गावलू पडतात ना, दोन्ही पार्टीला कंगाल दाखवायचं आणि करायचं डावच करायचा.
चला जीव आहे की जीव.
हा आणि करायचं तीच करू.
परत कपड्या दुकानात जाऊ, कापड चोपड घेऊ, बनाना कशी आज नवी घातल्यात तशी घालू.
चला, हो चला.
तात्या तब्येत झाल्यासारखी वाटते हो काय?
काय व्यायाम सुरू केला काय?
केलाय जरा वाईट म्हटलं ते चालू
का भरतीला जायचा विचार आहे काय?
नाही जरा पाहिजे तब्येत तर पाहिजेच की.
तब्येत तर पाहिजेच की, तब्येतीशिवाय काय?
हा हा मग तीच की म्हटलं. मग मग काय फॉर्म भरायचं चाललंय काय वाटतं असं काय आलंय मला.
काय प्रोग्राम लागलाय म्हणते ते ग्रामपंचायतचा.
हा
पोरगा म्हणत होता फॉर्म मग काय भरायचा आपला, आपल्याला कुठल्याच पार्टीशी संबंध ठेवायचा नाही, आपला स्वतंत्र फॉर्म भरायचा.
टाकायचं भरून मग काय असतं त्याचं, चालतंय की नाही काय अडचण येत,
हा
टाकायचं एकदाच भरून त्याला काय लावा.
टाकायचं आता काय करायचं तर.
हो नमस्कार सरपंच.
नमस्कार.
बसा.
नमस्कार सरपंच, बसा.
काय तात्या, तुम्ही खात्यात आता लाथा मारताय वाटतं.
काय म्हणता? म्हणजे नाही समजलो.
हा? समजलं तुम्हाला कळत नाही का?
काय काय कळाय सांगा तरी तुम्हाला काय.
समजलं म्हणजे काय? हा, तुम्ही पोराचा वाटतं फॉर्म भरताय.
मग होय की का मग लोकशाही आहे.
हा, मग लोकशाही असून द्या की, एक ते दिवस लोकशाही कुठे गेलते?
हा मग प्रत्येकाला भरायचा अधिकार आहे.
ना ना असू द्या की, ते मी काय बोलतोय ते ऐकायचं नीट, नीट ऐकायचं, आवाज माझ्या मोहर करायचा नाही अजिबात.
हे असलं दटिंग अजिबात दाखवायचं नाही. हा हा सगळं ऐकतोय मला, सगळं नीट ऐकायचं, मला सगळं कळतं, तुमच्यापेक्षा मला जास्त कळतं.
अहो थांबा, हाण नका.
मी काय म्हणतोय, तुम्ही एकट्याच कुठे गेलता?
कुठे गेलता माझी
कुठे गेलता एक दिवस? एक दिवस तुम्ही माझ्या फिरला.
इतके दिवस काय मी गावाच्या बाहेरच आहे काय?
मी काय म्हणतोय ऐकून घ्या 2 मिनिटं, तुम्ही एक शब्द झाला बोलायचं नाही अजिबात.
फिरायचा विषयच नाही.
तुम्ही एकटे दिवस कुठे गेलता? त्या टायमाला तुम्ही माझ्या फिरला होता.
प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार आहे, अजिबात सुद्धा नाही.
हा,
प्रत्येकाला अधिकार आहे फॉर्म भरायचा आणि उभा राहायचा. हे लोकशाही, ही हुकुमशाही नाही सरपंच.
तुम्ही मला काय विचारलं नाही? हा, मग
हा त्या दंबाजीमुळे तर आपल्याला 10 वर्ष गेली.
तुम्हाला सांगतो का, आम्ही सासरे 2 एकर जमीन केली, मग माझा रातच पुरा करेल, ध्यानात घ्या.
एका 2 एकरी का नाही तर 4 एकरी का, हाय गाव खायलाच बसले या.
हा, तुम्ही माझ्या
मग काय?
नादी लागणार का अजिबात.
तुम्हाला जर हे कळलं असतं तर तुम्ही इकडे बसला नसता ना.
हा, तुम्ही वयाने म्हातारा उन्हान झालाय, मला सांगा बरं.
हा उन्हाने झालो नाही, वयाने झालो, चांगला अनुभवाने झालोय मी.
हा, तुम्ही गावात का लावा लावा मारा लावून देता का आमच्या गावात नाही?
तुम्ही जरा शिका राजकारण शिका म्हणजे तुम्हाला कळेल.
हा, गावात तिथं व्हायला सांगायचं, तिथं व्हायला सांगायचं.
10-10 वर्ष आणि 20-20 वर्ष तुम्ही निवडून येत नाही म्हणलं तर हे तर आपल्याला कळावं का नाही?
हा, ते मी नाही मध्ये निवडून.
आणि मग कशाला तुम्ही बाकीचा दम देताय?
हा, पण मला काय
अय, हाण
कोणासाठी देताय दम?
म्हणायचंय, तुम्ही माझ्या संग किती दिवस फिरला?
हे थांब. हा
तुम्ही माझ्या दिवस किती दिवस फिरला सांगा?
थांब लागा सत्या.
बर हा.
तुम्ही ती पाळलं नाही म्हणून मला राग आहे, दुसरं काय नाही अजिबात.
अहो लागणार सरपंच लागण्याची बायको सुद्धा राहत नाही आपल्यापाशी. तुम्ही माझं काय सांगताय?
सरपंच
किती दिवस फिरला आणि कोणाबरोबर फिरला? किती फिरणार, कोणी कोणाबरोबर जाईल?
तुम्हाला ह्याचं करायचं काय मला सांगा फक्त, निर्णय काय घ्यायचा आहे, निर्णय काय घ्यायचा सांगा.
हे काय नाही हुकुमशाही काय? तुमच्या पद्धतीनं तुम्ही भरायचं, माझ्या पद्धतीनं मी.
मी भांडणाला मोकळा नाही, निर्णय काय घ्यायचा मला सांगा स्पष्ट.
निर्णय कसा निर्णय?
हा, तुम्ही पोराचा फॉर्म मला बिन विचारता काय भरताय मला सांगा, एवढं मला म्हणायचंय.
तुम्ही कोण तुम्हाला विचारायला?
हा, तुम्हाला एक तुम्ही कशी विचारलं?
हा नाही नाही तुम्ही
तुम्हाला मी एक काय विचारलं? ए खाली भाषेत एका जाग्यावर खाली खाली.
तुम्ही निवडून आला, तुम्ही सरपंच म्हणून पदाव आहे का तुम्हाला विचारायला?
हा,
तुम्ही 20 वर्ष झालं तुम्ही माती टोकारायला लावली, तुम्हाला विचारायची काय गरज आहे?
चालतंय, एवढं झालं ना, झालं ना, परत माझ्याच गाठ्या ध्यानात घ्या.
चालतंय. हो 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 चालतंय चालतंय चला
हा चालतंय, जा.
चालतंय, जावा जावा, लय छान आहे तुम्ही.
चालतंय बघा.
पाहुणे आले ते लिंबू तर बघते एखादं सरबत कराय. हाय बाबा सापडलं एक तर एवढं पिकलेलं, बाद झालं.
इथं काय करताय मॅडम?
काय नाही लिंबू तोडती पाहुणे आल्यात.
अहो ते लिंबन बिंबन पाहुणं राहून दे तिकडं. त्या पडलेल्या सरपंचाने तात्याला मारणाच मारलं या.
काय लेपाट आपटल्यावर ना आपटलंय तात्याला तर सरपंचानी.
काय बोलतोय, कशासाठी?
हे गावात फॉर्म भरणे येऊनी.
इलेक्शन गावचं.
तरीच तात्याला सकाळी म्हणलं होतं की फॉर्म भरा पण भांडणं बिंडणं काय करू नका म्हणून.
हं मग तीच की मग ती काय मागा धरणं तीच चाललेलं. आता आलोय आम्ही मीन सात्या तिथनं.
अवघड आहे बाबा, जाऊ दे आता. मी पाहुणे आल्यात घरी, लिंबू देते, सरबत करा म्हणते, पोलीस पाटलाला घेऊन येते.
बर
पण लवकर लवकर या.
बर बर चालतंय, या लवकर या तुम्ही.
नाही नाही मिटणार नाही त्या नाही तर लय भांडणं होतेली ह्याचे.
नाही नाही, पोलीस पाटलाला ही घेऊन या तुम्ही.
चालतंय चालतंय, जावा तुम्ही.
हो हो.
अरे आपल्याला काय करायचं, फक्त पिटवून द्यायचं.
मग आपलं काम काय पेटवायचं आहे न? चल की मग.
हा मग तुला लागलं नाही ना?
नाही लागा लागलं बरं का थोडस जरा दामाने हाणायचं की तुझं.
हा नाही ठोका असं टाकणार तुझा मनकाच मोडणार होतो, पण नको म्हणलं कशाला काय मोकळा.
म्हणजे लागा कसा बोलतोय लागा मानका बोलणार होतो.
बरं जाऊ दे, चल बाबा.
बरं चल, आपल्याला काय पैसे भेटलं बाजार दोन्ही पार्टी.
भरपूर जेवलो का नाही?
सरपंचाच्या नावावर किती बिल झाला असेल सांगता येत ना?
हा ते किती बी काय करायचं आपल्याला?
अयो थांबा, कांदा
कर सरपंच ते का तिथं खाऊन आलो तो वर कांद्या
असून द्या, गंगे खुश होईल गंगे.
तो पिशवी आहे.
चालतंय बरं.
पिशवी.
पिशवी भर आणि निम निम वाटून घेऊ.
हा
हो हो चालतंय चालतंय, चला बरोबर, लगेच लगेच.
चला भरा भरा कांदा भरा लागा, भरा भरा. ए ए धर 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 लवकर धर धर धर.
नाही ना
कोण आहे ना सरपंच?
कोण नाही कोण नाही,
सरपंच नाही ना कोण?
टाका लवकर,
टाका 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 लवकर.
टाका पटा पटा बरं का.
पटा पटा घ्यायला का नो?
आपापल्या इशाचं टाका.
ए ए बस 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 बाबा, ए बस की लगा.
होय की. अरे घे बाबा, घे घे बाबा, असं दे.
आण लोकांचं खाल्लंय फुकट, कांदा पण फुकट चालवलं.
बरं ऐक की घरी ठेवा आधी मग जाऊ गावात.
चल मग जाऊ,
चल
चल.
चला,
राजा उठलं झाला का?
राजभाऊ आडवी आली.
हे आली बघ फुकटी पल्ल्याला सरपंच खाऊन.
जसं काय ह्यानीच आपल्याला पैसे दिले फुकट म्हणाला, बंडा बोल त्याला.
अरे बंड्या तर लय फुकटाय.
ए शाहरुख खान सारखे केस वाढून कोण शाहरुख खान होत नाही.
ए बाबा, आम्ही शाहरुख खान नाही, नाही तर कुणीच नाही, तू नको सांगू मला.
तुम्ही कशाला गावात दोघं चांडापणा करताय?
आणि तुम्ही काय म्हणता ना म्हणा करताय?
सांग रे सुन्या.
हा अण्णा सरपंचाकडून वाहिलंच, पल्ल्याला सरपंचाकडून वाहिलंच.
अरे ह्यांचं कसं आहे माहितीये का, जिकडे गुलाल तिकडे चांगलं आहे.
मापात मापात
मापात नाही, आधी तुम्ही मापात व्यवस्थित उभा राहा.
एका धपक्यातच मुतवीन तुला, तू तर गप.
धपक्यात मुतून आलोय भाऊ मी.
ए गाना ऐक की सरपंचानं पडलेल्या दूध प्यायला पैसे दिले म्हणजे लगेच काय तो आमच्या अंगावर धावतो का लगेचच?
हा अहो पावरच आली तेवढी आज.
ए अरे कधी दिलं तुला पैसे?
अरे
दिल तर दुपारी.
होय
तुला तरी माहिती आहे का त्याने पैसे घेतले आणि तू लागला आमच्यावर रोप झाडायला.
इतका बिनलाज आहे म्हणून काय माहिती.
हा
हा
हा इतका बिनलाज आहे होय.
म्हणजे तुम्ही पैसे खाताय, आम्ही जेवून आलो की आमच्यावर वार सगळीच खातोय. गप बसायचं, आपापलं तोंड आवळायचं, कशाला बाकी दादागिरी करताय?
ह्याच्या पुढे जर हे बोलले ना, एक एकाला आहे का ना, एक एकाला तोडून टाकीन ना, तो खूनच करीन.
अयो
खून कोंबड्या तोडल्या असते ना खून करायला म्हणला.
हा तू बघितलं नाही मला अजून.
हा
राजा भाऊ ह्याला नाही घेऊ उचलून नेऊन तिकडं पांदीला नेऊन टाकू.
हा
दाखा दाखा तरी लावा बर, दाखा तरी लावा बर, लावा बर, दाखा तरी, दाखा तरी लावा बर, बघतोच मग तुमच्याकडं.
ए हाना,
हा
काय चाललंय
हा
काय चाललंय?
काय चाललंय?
हा गावाचे तिघ जण आमच्या दोघांच्या.
अंगावर चांगलं विचारतोय कुठे चाललाय काय.
आता काय त्याला कारण बिरण आहे का नाही काय?
हा ही गावातल्या इलेक्शनावर
हा
पाटील मला हाणलं दोन कंप्लीट.
पण एका गावात राहताय आणि भांडणं तंडणं करताय, लाजा वाटतात का तुम्हाला? होय रे?
हा मला म्हणते ती पल्ले सरपंचाकडून फिरू नको, त्यांच्या संग जाऊ नको.
मॅडम हाणलंय राव मला लय.
नुसतं भांडणाशिवाय दुसरं काही येतच नाही का तुम्हाला?
ए बाबा अजून तुला हात लावला ना, नको बोंबलू लगेच.
हा
अरे तुम्हाला आहे ना असंच करत असाल ना पोलिसांच्या ताब्यात द्यायला लागेल.
आता बघा ह्याचा जीव किती, माझा जीव किती, ही तिघ जण का आम्हाला
माझ्या पाटील एक
अरे आता मी
मरूच तर हाणतील की बाबा.
मिनिट आहे का की?
बघितलेलं का धाव धाव जाताय त्यांच्या अंगावर तुम्ही दोघ जण.
अहो पाटील माझ्या शरीरावर
हा का
हा
तर वाटतंय का मी भांडण करीन म्हणून?
पाटील ईट हाणली, पाटील ईट हा का हाणली.
काय भानगड आहे सोन्या?
त्याला दूध प्यायला पैसे सकाळी दिले ते जे करत होता तेव्हा आम्हाला मला सरपंच पैसे दिले ते अंगावर धावतो.
दूध पियाला नेमका काय त्याला कळलं एनर्जी त्याच्या काय अंगात आली कुठली.
पण मी माझ्या अंगावर तरी वाटण कमी भांडण करेन पाटील राव.
अहो
गपला का तू तर कांटाळी दिली माझ्या.
उयो कॉन्टॅक्ट. अरे भाऊ तुला अजून हात बी लावलो नाही मी.
हा आणि तू कांटाळी ह्यांनी इट टाकली पाटीत माझ्या.
पुरी
हा, कुशाल म्हणते
अरे तुझ्या अंगात लय नखरं आहेत.
पाटील तुम्हाला काय माहिती,
तुम्हाला चांगलं काय येतं का नाही? नुसतं भांडणं, दारू प्यायचे, ह्याच्या पलीकडे काय येतच नाही काय तुम्हाला?
हा, ते म्हणते ते पडलेले सरपंचाच्या मागे फिरा.
आणि तुम्ही काय करताय मग?
कुठं तो आम्ही कुठंच नाही
आम्ही काम धंदा करतो माहितीये का?
अहो तुम्ही दोन्हीकडे बी फिरताय आणि तुम्ही लागला का आम्हाला सांगायला?
अहो गावातला म्हणल्यावर आता पाटील गावातली लोक दोन्ही पार्टी असल्या आम्ही दोघांवर फिरणार, गावातलेच का आम्ही का बाहेर गावची करतोय?
हा, अरे मग काय भांडणं करायची गरजच नाही ना काय. हा,
आम्हाला हे आडवी तिडवी बोलते ती राव हे दोघं. हे तुम्हाला पेताळे आडवं बोलल्यावर चालतं का आजकाल? हे आडवं बोलते त्याला.
काय काय करायला पाहिजे बरं ह्यांना आता?
का आडवं बोललो सांग की.
हा,
हा
त्यांचा नुसता डोक्याला ताप झालाय, बाकी काय नाही.
हाणलं या
हे ह्यांचं कसं तिकडे जळून दे, चल आपलं काय ह्यांचं लय ऐकून घेतो.
नीट नीट राहायचं गावात, नीट राहायचं.
हा
कमीत कमी इलेक्शन वस्तू तर नीट राहायचं, नाही तर पोलीस येऊन आत नेऊन टाकते इलेक्शन वस्तू.
चालते चालते पाटील, नाही आता तुमच तुम्ही बघा, आम्ही जातो दोघ जण, बघा तुमच तुम्ही तिकडे.
काय
गावात भांड्या सांगतो तुला काय.
आणि तुम्ही तिघ
बरं का बंडू, तुम्ही तिघं पण व्यवस्थित राहा, इलेक्शन वस्तू
पाटील काय झालं ही जागा व्यक्ती या.
चुकीचं आहे. आणि 10 रुपयाचं बंद कर जरा.
कुठं पिलो तेव्हा एक क्वार्टर ते घेतली,
बायको कुठे?
जाऊ का?
बायको कुठे गेली?
काय माहिती.
चला.
अरे नीट वाग जरा. काय त्याच्या आईला भांडणं करतात.
लयच अवघड आहे.
लका पाटील घेतो म्हणलं होता अजून येणार पाटील. ह्या पाटीलने लय वैताग दिलाय गड्या. राम राम पाटील, काय तास झालं तुमच्या वाड्यावर बसलो इथं मी, काय याची पद्धत आहे का मला सांगा बरं.
राम राम. अहो सरपंच, बाकीचे बी काम असतात माग,
आज ते आम्हाला एक काम आहे, आम्ही तर काय मोकळा आहे का?
होय सरपंच,
मग त्याच्यामुळे उशीर झाला.
बोला मॅडम,
तात्याला मारलं होय तुम्ही?
कोणा मारलं?
तुम्ही सत्यान गण्यान सांगितलं की
कोण म्हणलं तुम्हाला? आता गाण्याचं आता काय शेणीन काय देत तर तुम्ही ऐकत बसलाय. हा
काय भांडणं करताय, अख्ख्या गावात झालंय.
अहो तुम्ही तातडीच रागी बोलून हाणले काय ते आमचं झालं त्यांचं ते पोरानं फॉर्म भरला त्याचं झालं आमचं त्याचं. तुम्ही काय फॉर्म भरला म्हणून?
अहो ऐका ना, सगळं गाव वराडतंय तुम्ही मारलं तात्याला म्हणून.
हा काय नाही गावावरून नाही आपण कोणा बोललो ना काय नाही अजिबात. तुम्ही तसं डोक्यात माझं काय सांग नका.
काय नाही बाबा, बरं ठीक आहे की, ठीक आहे.
ते बोर काय चालूच काम आहे ते बोला.
तात्या येणार आहेत आता, बघू असेल काय ते आपण बघू.
हा ते आले आपण बोलू इथं.
हो चालतंय की. तेव्हा का तात्या पण आलं.
लय अवघड आहे, भांडणं करत जाऊ नका, अख्ख्या गावात नुसती भांडणंच आहे ती.
या तात्या बसा.
मॅडम भांडण्या कोणी केलं नाही काय नाही अजिबात. तुम्ही कोणाचं ऐक नका आणि मला काय तसलं बोल नका अजिबात. चालूच काय ते मला सांगा फक्त.
काय म्हणते?
अहो ते गावात सगळ्या उठलं की तुम्हाला मारलं सरपंचाने म्हणून.
नाही, मारामारी काय झाली नाही बरं का, पण बाचाबाची झाली.
मग
बघा समोर आणखीन
अहो तात्या,
बरं मला सांगा, मी फॉर्म भरणार, माझ्या पोराचा फॉर्म भरला, काय फरक पडला? हो, प्रत्येकाला अधिकार आहे पाटील, माझी
बरोबर आहे.
मला काय म्हणायचं पाटील,
काय चूक आहे?
हा
थांबा त्यातून बोल नका. मला काय म्हणायचंय, ह्यांना एकट्या दिवस मी पोरांसंग नेलं, ह्यांना काय असेल ते आपलं सगळं केलं बरोबर. मग ह्यांनी मला बिन इतर काऊन फॉर्म भरायला गेली मला म्हणायचं.
नाही नाही, विचाराय पाहिजे.
हा
अहो तुम्ही दोघं वरिष्ठ आणि तुम्ही गावात भांडणं करताय, सगळ्या गावात झालंय भांडणं भांडणं म्हणून.
बरोबर. नाही भांडणं नाही केली पाहिजे.
नाही, मी पाटलाचं ऐकल्यामुळे मी फॉर्म भरायला तयार झालो हो पोराचा. तुम्हाला विचारलं नाही, एक चूक झाली माझी, पण पाटलानं सांगितल्यामुळे मी फॉर्म भरला पोराचा. ह्याच माझी काय चूक झाली तुझी?
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की, पाटलांनी सांगितलं तुम्ही भरला बरोबर आहे, पण पाटला सांग मला सांगितलं असतं मी नसतं तुम्हाला चार गोष्टी चांगल्या सांगितल्या मग.
हा
हा मी वाट सांगितलं असतं पाटील सांगा.
नाही सांगितलं असतं की काय तेव्हा त्याच्यात
मग? एकटा दिवस आपण एका ताटा जेवली दोघ जण.
नाही बरोबर आहे.
थोड्यासाठी काय वाईट फणा आणायचा आहे, मला तर हे तर जमत नाही.
का कालवा लावला?
काय काला आलाय माझे तुम्ही जर आता पाटील येत आले ते मध्येच ते.
होय.
हा
कुठं लागलं तुम्हाला बघू?
हा बघा कपडे काढून कुठं लागले ते पेटवा आला का इजवा आला इथं.
होय रे, कालवा करते भांडायला लागलं काय भांडायचं?
ह्यांचं परत लागलेलं दिसतंय वाटतं.
तात्याला इथं आपल्याला दिसतंय बरं का पण.
तात्या तर आपल्याला लगा तात्याला कसं म्हणून बोलल्यावर तात्या काय खपवून घेणार आहेत का?
आपलं काय म्हणते बघ राजा काय म्हणते बघ.
सरपंच, सरपंच काय राव, कमीत कमी वय मर्यादा तरी बघून हाणायचं होतं. काय राव सरपंच, आपल्याला नाही पटलं हे.
राजा मी नाही मारले काय तर पिऊन बोलत जाऊ नका अजिबात. हा
काय नाही बरं का सरपंच, ह्यो राजा पिऊनच गावात काय नाही काय वावड्या उडावतोय.
हा आवा हेच भांडण लावून देते ते. हेच भांडण लावून देते ते गावात.
काय तर
पाटील तुम्हीच म्हणलं ना अण्णा सरपंच गेले ते कुठं मुंबईला काय?
मला असंच कळालंय हो.
काय पाटील, कोण म्हणलं अण्णा सरपंच मुंबईला गेलं? अहो लग्नाला गेलत ती, येऊन झोपल्यात घरी. उगा काय बी उठवते ती.
भांडा मॅडम काय म्हणते ते अण्णा मुंबईला गेले ते मग ह्यांचं काय मोकळंच भांडण लागलंय का काय?
लगा लागला काय ह्यांनी काय नुसतं मोकळ्यातच पेटवून दिलं वाटतं गाव.
नाही नाही पाटलाचा त्याच्यात हात आहे बरं का.
लगा पाटील तर तांदूळ सगळं मिटावतो, पाटलाने दिले आज यंदा पेटवून.
जाऊ दे मरू दे, लय ह्यांना मस्ती या.
जाऊ दे चिरू दे, आपल्याला काय करायचं.
अहो हे पाटलाने केलं होय, पिऊन काय नाही केलं की गावभर तोंडावर न पिता पाटलाने हे केलंय. आणि आता पाटील दे की उत्तर ह्याच. हा राव कुशाल एवढी मोठी डोकी फोडाफोडी झालेली भांडणं आता कसं व्हायचं?
तात्या तुम्हाला कोणा सांगितलं होतं पोराचा फॉर्म भरायला?
बोला की. आज सकाळी पाटला माझी गाठ पडली त्यावेळेस पाटील म्हणलं हो.
हो पाटील.
हो बोललो होतो मी.
हा
आता सकाळ सकाळ अण्णा सरपंच मला गेलेलं दिसलं, मला वाटलं मुंबईलाच गेलंय. आता वातावरणच आहे राजकारणाचं, इलेक्शनचं, त्याच्यामुळे मला वाटलं गेलं असेल ते.
हा त्याला टायमिंग अजून राजकारणाला किती राव, तर तुम्ही तात्याला सांगितलं फॉर्म भरा, आमचं भांडण लागलं इकडे बघ.
मी अहो सहज बोललो मी.
सहज बोलल्या पण गोष्ट कुठवर गेला मला सांगा बरं तुम्ही. हा
अहो, म्हणलं म्हणे एवढं काय त्याच्यात वाव.
एवढं म्हणजे तुम्ही गावचं पाटील आहे का काय कळतंय ना तुम्हाला का थोडं तरी वाईच. हा
आपण सरपंच तुम्हाला बी कळायला पाहिजे की पाटील काय पाटलानं सांगितलं म्हणून काय झालं, पण तात्या बी वयस्कर माणूस आहे की राजकारणातला. हा का राजाभाऊ?
बरोबर आहे की राव, यांना समजलं पाहिजे. ही गावची पुढारी आहेत, ह्यांना कळत नाही का पेपरमध्ये बातम्या येतात की आपण वाचावं तसं करावं. उगं कोणी काय सांगितलं की आपला झेंडावर घ्यायचा, आपला झेंडावर.
राजा तू पिऊन आलाय, नीट बोलायचं आणि शांत राहून सगळं नीट बोलायचं. आलं ध्यानात?
मी.
पितो पण हाय का ना खरंच बोलतो.
हा हो, हे का पिऊन यायचं खरं बिन पेतून बोल की माणसात चार माणसात बसून. हा
आपण खरं बोलल्याशिवाय आपल्याला हे होत नाही, जेवण सुद्धा जात नाही.
होय.
हा
बरं का सरपंच.
हा बोला पाटील.
ह्योच दारू पिऊन सगळ्या गावात काही पण वावड्या उडावतो.
अहो, गावात वाटोळ की नाही पेथड्यांनी पाक हे काय शेणे देव उभं राहील तिघ जणी दिसते तुम्हाला पण.
अहो, सरपंच तात्यान तुम्ही नेता आमचं, तुम्ही सांगाल तसं आम्ही ऐकलं.
हा हा.
तुम्ही मला इलेक्शन लागलं की आम्हाला काय लागलं?
सोन्या ह्यांनी गाव विकायचं नाव आपलं.
नाही नाही, गावात तुम्ही धिगाणा घालायचं आणि आमच्या पेताड्यांवरती आणायचं का? होय तात्या, तुम्हाला बी कळायला पाहिजे की राव.
काय ना काय आता कोणी काय सांगते ती, कोणी काय, कुणाचं खरं धरायचं आणि कुणाचं ऐकायचं. आता हे पाटलाचाच गैरसमज झाला.
पण तुम्ही तरी कशाला पडलेलं सरपंचाला काय बोलायचं होतं?
अव तुम्हाला पाटलां रान पेटवली. पाटल्यानं नसतं तात्याला सांगितलं, तात्याने ना तात्यानं कशाला फॉर्म घेऊन पोराला गेला असता, ती गेला, मी कशाला तात्याला बोललो असतो?
हा, बरोबर.
हा हे बरोबर आहे का नाही?
बघा मॅडम, नावानं तुम्ही सारखं हे करता.
हा मॅडम.
काय पाटलांनी सुरुवात केली भांडण लावायला म्हणल्यावर दुसऱ्याला काय म्हणायचं?
मग?
अहो गावचं मिटवायला म्हणून पाटलाची नियुक्ती असती का गाव पेटवायची नियुक्ती केली?
आणि आमच्या चिट्या फाडायच्या, आमच्या चिट्या फाडायच्या.
आपण ऐका की काय म्हणतोय पाटील बोललं बरं, उद्या गावात कोणी येईल आणि काही म्हणेल म्हणून का तीच घेऊन पुढे बसतील का? हा?
मग ह्याचा काय निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या.
काय निर्णय घ्यायचा आहे तुला?
हा?
तो पाटील उलट ह्यांना भांडण नाही करायला पाहिजे, असं कुणी येईल गावात आणि काय सांगेल?
भांडणं करायची गरजच नव्हती हो.
तुम्ही नसता बोलायला भांडण जाणार असता पाटील, तुम्ही काय शेण आणताय मोर्चे?
पण एवढ्यासाठी कुठं भांडणं करत असते?
एवढं काय तुम्ही काय सांगता तात्याला फॉर्म भरून घ्या, उभं राहिला पोराला.
बरं आता
एवढ्यासाठी नाही.
हा?
नाही नाही, पण मी काय म्हणतो या तात्याच पोरग काय आता उभंच करणार आहे का?
कोणाचं?
आता आता इलेक्शन लागेल तेव्हा.
मग तात्या काय येडा फॉर्म भरायला गेलता घेऊन पोराचा?
तीच तुमचा आपापसात मिटवून घ्या.
हा?
जाऊ द्या, आता झालाय गैरसमज.
नाही नाही नाही, ऐका की नाही नाही, प्रत्येक वेळेस ह्यांनीच फॉर्म भरायचा का मग?
तुमच्या बोलण्यामुळे सगळा गैरसमज झाला. नाही, नाही.
बाकीच्यांना चान्सच द्यायचा नाही.
दुसऱ्याला चान्स दिला पाहिजे ना.
पाटील तुमच्यामुळे आमचं भांडण लागले, आलं ध्यानात?
हा.
आमची दोघा दुष्टी पाहिलं बस नाही, आम्ही एकमेकाला दुखावलो नाही, ह्याच्यामुळे मी दोघा तात्याचा आता पाया पडतो मी, माझ्याकडून चुकलं म्हणून. पण हिथनं मोरा फक्त तुम्ही बोलताना वा सांगताना व्यवस्थित सांगावायच.
हा, मग
हा
बरं का पाटील?
काय राव अवघडच. हा
ऐका की जाऊ द्या, आता मिटलंय ना विषय, मिटू द्या. जाऊ द्या.
नाही
राजकारणाचा विषय असा आहे.
नाही नाही, मिटलं नाही. पाटलांनी माफी मागायची दोघांची, आपल्याला नाही मिटलं.
हो बरोबर आहे, राजा भाऊच बरोबर आहे.
की ते गावचं पाटील आहे तर कसं गेलं तरी अरे पण
अहो, राजा चुकल्यावर काय करायचं?
अरे होय, मस्त बरोबर आहे तुझं म्हणणं, पण शेवटी कसं आहे माहितीये का, त्यांना बी- ह्यांना बी कळायला पाहिजे, पण पुढे की मेन ह्यांना कळलं
बरोबर.
राजा भाऊ.
सांगेल काय.
बघा बाबा तुमचं.
ए राजा भाऊ ऐक, कसं असतं राजकारणात माहित आहे का, आता भांडलं तर संध्याकाळी एका ताटात जेवायचं असतं, त्याला राजकारण म्हणतात.
हा. हे दोघं एक होतात, पाटलाला काय वाईट करायची गरज आहे?
कळलं का?
नाही नाही बरं का सरपंच, ऐका की जरी मी ह्यांना म्हणलं असं तर तुम्ही पण थोडा विचार करा, त्यांना विचारायला पाहिजे होतं, त्यांना विचाराय सगळे विचारपूस करूनच काय गोष्टी करायला पाहिजे होत्या ना.
हा त्यांनी मला इथं पाहिलं होतं, मी फॉर्म भरा चाललो सरपंच, मला काय माहिती फॉर्म भरा, मला दुसऱ्यानं सांगितलं पोरांनी, तेव्हा मला माहिती झालं, तेव्हा तात्या मी देवाला पण जाऊन विचारलं तात्याला का हो तात्या खाल्ल्या तात्या माती बोललो ना मी दुपारी.
जाऊ द्या.
जाऊ दे आता.
हा.
लई झालं या. पण बरं का पाटील, ऐका, राजकारणाचा असा विषय असतो, ही का ही होते आता संध्याकाळी जाऊन मग जेवतेली डाब्याव, पण आपण आम्हाला आपल्या नावानं बोंबलणार पुन्हा आशय ती.
उपयोगाचं
अजून इलेक्शन यायच्या आधीच तुम्ही भांडणं करताय.
जाऊ द्या, कुठंतरी संपून टाका ताई. झालाय.
चालतंय, झाले गेलं, हे आपलं सोडून द्या. इथनं मोर फक्त एकमेकावर धरणा का अजिबात.
आम्ही कशाला
बरोबर आहे ना मांड्या?
चला सुनिया, चला.
हा चालतं चालतं, डोक्यात घालून राजकारणात अजिबात काय.
चला चला.